नमस्कार मित्रांनो, Marathi Railtell ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील आगामी म्हणजे भविष्यात निर्माण होत असलेले नवीन रेल्वे जंक्शन्स. या रोमांचक प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी, जसं की ही यादी जी आहे ती इंडियन रेल्वेच्या अधिकृत वार्षिक बजेट तसेच दस्तऐवज, ज्याला पिंक बुक आणि ब्ल्यू बुक असं म्हणतात, तसेच indianrailways.gov.inच्या अधिकृत रेल्वे नकाशांवर आधारित आहे. त्यामुळे ह्यातील काही रेल्वे लाईन्स नसू शकतात किंवा त्या शेल्ड असू शकतात, हे लक्षात घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. काही मार्ग रेल्वेने भविष्यात रद्द किंवा बदलले पण जाऊ शकतात. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण ही माहिती मनोरंजनासाठी घेत आहोत. पहिलं आहे karanja lad. हे एक नवीन रेल्वे जंक्शन भविष्यामध्ये बनू शकतं, कारण कारंजा हे रेल्वे स्टेशन अगोदरच मूर्तिजापूर ते दारव्हा मोतीबाग किंवा यवतमाळपर्यंत जी नॅरोगेज चालत होती त्या मार्गावरती पहिलंच रेल्वे स्टेशन होतं. परंतु आता वाशिमपासून अमरावतीपर्यंत एक नवीन रेल्वे लाईन भविष्यामध्ये होईल, त्यामुळे कारंजा हे रेल्वे स्टेशन त्या लाईनवर सुद्धा असेल. त्यामुळे कारंजा हे भविष्यामध्ये एक नवीन रेल्वे जंक्शन बनू शकतं. दुसरं आहे वाशिम. सध्या वाशिम हे रेल्वे स्टेशन हिंगोलीकडून अकोल्याकडे जी रेल्वे लाईन जाते ब्रॉडगेज, त्या लाईनवरती एक महत्त्वाचं रेल्वे स्टेशन आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण आहे. यानंतर ते vidharbha च्या मध्यभागी आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या अकोला पूर्णा सेक्शनवर हे एक महत्त्वाचं स्टेशन आहे. परंतु जेव्हा वाशिम ते अमरावती ही नवीन रेल्वे लाईन सुरू होईल तेव्हा बाय डिफॉल्ट वाशिम हे एक नवीन रेल्वे जंक्शन बनेल. 3 नंबरचं नवीन जंक्शन आहे चांदूर बाजार. अमरावती जिल्ह्यामध्ये आपण चांदूर बाजार पाहतो. हे स्टेशन जंक्शन बनणार आहे, कारण तेथून बेतूल मध्य प्रदेश येथे जोडणाऱ्या नवीन मार्गाचा प्रस्ताव आहे. हा मार्ग केवळ व्यस्त मुंबई Nagpur मार्गावरील दबाव कमी करणार नाही, तर या प्रदेशातील कृषी उत्पादनासाठी एक नवीन मार्गही खुला करेल. चौथा आहे धुळे. उत्तर महाराष्ट्राकडे आपण वळूया. धुळे शहराचे रेल्वेचे महत्त्व वाढणार आहे. धुळे बोरविहीर ते नारदाना या नवीन ब्रॉडगेज मार्गाला आधीच मंजुरी मिळालेली आहे. हे जंक्शन बनायचं कारण म्हणजे हे मनमाड ते इंदोर ह्या रेल्वे लाईनवरचं महत्त्वाचं स्टेशन बनेल, त्यामुळे धुळे हे एक नवीन जंक्शन म्हणून उदयास येईल. पाचवं आहे नारदाना. आता नारदाना हे jalgaon ते सुरत ह्या रेल्वे मार्गावरील पहिलंच एक रेल्वे स्टेशन आहे. परंतु जेव्हा पुन्हा एकदा मनमाड ते इंदोर ही रेल्वे लाईन बनेल, मग धुळे ते नारदाना कनेक्ट होईल आणि नारदाना बाय डिफॉल्ट पुन्हा एकदा जंक्शन असं म्हणून उदयास येईल. सहावं जंक्शन आहे bodwad जंक्शन.
आपल्या यादीतील पुढील भविष्यवेधी जंक्शन जे आहे ते bodwad आहे. jalgaon जिल्ह्यातील स्थित bodwad हे मध्य रेल्वेवरील एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बोदवडला पाचोऱ्याशी जोडणाऱ्या एका नवीन रेल्वे मार्गाचा प्रस्ताव आहे. हा एक छोटासा दुवा जरी वाटत असला तरी त्याचे महत्त्व मात्र मोठे आहे. यामुळे एक नवीन मार्ग तयार होऊ शकतो जो jalgaon जालना मार्गाशी जोडला जाऊ शकतो आणि व्यस्त भुसावळ jalgaon सेक्शनला एक समांतर कॉर्ड लाईन हा प्रदान करेल. आणि शेवटचा आहे nashik road. शेवटी आपल्याकडे nashik road आहे. आधीच एक प्रमुख स्टेशन असले तरी Pune Nashik semi high speed railway मार्गामुळे त्याचे भविष्य जंक्शन म्हणून निश्चित आहे. हा महत्त्वपूर्ण प्रकल्प महाराष्ट्रातील दोन सर्वात महत्त्वाच्या शहरांमधील प्रवासाचा वेळ कमी करेलच, पण नाशिक रोडला मुंबई, पुणे आणि नाशिकच्या सुवर्ण त्रिकोणातील एक महत्त्वाचं केंद्र बनवू. तर हे होते vidharbha आणि उत्तर महाराष्ट्रातील 7 भविष्यवेधी रेल्वे जंक्शन, जे राज्याच्या वाहतुकीचे स्वरूप बदलण्यास सज्ज आहेत. स्थानिक दुव्यापासून ते मोठ्या सेमी हायस्पीड कॉरिडॉरपर्यंतचे हे प्रकल्प लोकांना जोडण्यासाठी, आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आणि अधिक कार्यक्षम व एकात्मिक भारत घडवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी प्रतीक्षा करा, ज्यात आपण पुढे कव्हर करणार आहोत मराठवाडा विभागातील आगामी रेल्वे जंक्शनचा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इकडेच थांबूया. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि भारतीय रेल्वेच्या रोमांचक जगाबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.